बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर नगर परिषदेत प्रभाग 14 अ मधून अपक्ष उमेदवार अशांतभाई वानखेडे यांची नगरपरिषद सदस्य म्हणून बिनविरोध निवड. मलकापूर नगर परिषदेतील प्रभाग 14 अ मध्ये अजून एक अपक्ष उमेदवाराने उमेदवारी दाखल केली होती. मात्र छाननीत त्यांचा उमेदवारी अर्ज बाद झाल्याने अशांतभाई वानखेडे हे प्रभाग 14 मध्ये बिनविरोध विजयी झाले आहेत.
मलकापूर नगर परिषद 2025च्या निवडणुकांमध्ये प्रभाग क्रमांक 14 अ मधून मला निर्दलीय म्हणून या ठिकाणी बिनविरोध निवडून येण्याची संधी मिळाली. मलकापूर शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात, शहराच्या विकासावर नजर ठेवून या शहराला विकासाचा चेहरा मोहरा सादर करावा, यासाठी माझी निवड या ठिकाणी झालेली असून मलकापूर शहराला न्याय देण्याचं काम मला करायचं आहे.
कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.